चोरट्यांचा पाठलाग करताना सिनेस्टाईल पद्धतीने पोलिसांनी चोरट्यांना अटक केल्याचं अनेकदा पाहण्यात आणि वाचण्यात आलं. मात्र पहिल्यांदाच ड्रोनच्या मदतीने पोलिसांनी चोरट्यांना पकडले. पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशन हद्दीत असलेल्या दौंडज गावामध्ये भर दिवसा दरोडा टाकून पळालेल्या तीन चोरांना पोलिसांनी ग्रामस्थांनी सिनेस्टाईल पाठलाग करून जेरबंद केलं. पुणे पंढरपूर मार्गावरील नीरा रेल्वे गेटवर या चोरांना काही तरुणांनी अडवलं. मात्र या तरुणांना या चोरांनी रिव्हॉल्वर दाखवून तेथून पळ काढला असं स्थानिकांकडून सांगण्यात आलं. या दरम्यान तरुणांना एक चोर पकडण्यात यश आलं तर दोघे जण उसामध्ये लपून बसले होते. त्यानंतर पोलिसांनी ड्रोनच्या साहाय्याने उसात लपलेल्या या चोरांचा शोध घेतला. गावातील तरुणांच्या मदतीने या चोरट्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी स्थानिक तरुण यांनी केलेल्या या धाडसी कामगिरीचं परिसरातून कौतुक होताना पाहायला मिळतं. तर जेजुरी पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहे.